नमस्कार मी ॲडव्होकेट मंगेश ससाने काल सह्याद्री अतिथीगृहावर आरक्षणा संदर्भात एक अत्यंत महत्वाची सर्वपक्षीय बैठक राज्य सरकारने आयोजित केली होती याच्यामध्ये सर्व पक्षीय नेत्यांना बोलवण्यात आलं होतं पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे आरक्षणासारख्या संवेदनशील विषयावर काँग्रेस असेल राष्ट्रवादी शरद पवार गट असेल आणि उद्धव ठाकरे गट असेल हे अनुपस्थित राहिले आपण हे पक्षीय राजकारण समजू शकतो परंतु ओबीसीसाठी एक अत्यंत चिंतेची गोष्ट काल खरी घडली ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना कलम तीनशे चाळीस हे ओबीसीसाठी देऊन ओबीसीना शिक्षणामध्ये नोकरीमध्ये राजकारणामध्ये आरक्षणाची खुली केली आणि कुठेतरी एक सामाजिक न्याय द्यायचा प्रयत्न केला त्यांचे आदरणीय नातू प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी एक वेगळी भूमिका तिथं मांडली आणि ह्या सगळे सोयरेच्या अध्यादेशाबाबत या अध्यादेशामधन एस सी आणि एस ला वगळा म्हणजे कदाचित हे कोर्टात टिकण्यास योग्य राहील अशा प्रकारची एक भूमिका मांडली आणि खऱ्या अर्थाने ओबीसीसाठी ही अत्यंत निराशाजनक धक्का देणारी खरं ही गोष्ट होती आणि ही डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका नक्कीच स्वागत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आणि त्या संविधानातून जे शूद्र ते हक्क अधिकार दिले त्याच खर अर्थाने संरक्षण करण्याचं मला असं वाटतंय की डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांनी ती जबाबदारी घेतली पाहिजे पण कुठेतरी ही कालची भूमिका ही ओबीसी ला वाऱ्यावर सोडणारी किंवा ओबीसीला एकटं पडणारी अशी वाटली त्यामुळं बाळासाहेब आंबेडकरांकडून ओबीसीना खूप आशा आहेत आपण स्वतः एक विधीन आहात त्यामुळं नक्कीच आपण आपल्या या भूमिकेचा विचार करावा आणि सर्व ओबीसीना माझी विनंती आहे की आपण सुद्धा अशा प्रकारच्या भूमिकेला बदलण्यास विनंती करावी कारण की अशा प्रकारे जर मोठ्या नेत्याने अशी भूमिका घेतली तर ओबीसी हा एकटा पडत जाईल आणि त्यामुळं नक्कीच हे अत्यंत निराशाजनक आहे धक्कादायक आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबत सर्वांनी एक सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे आणि सहानभूतीने बघितलं पाहिजे कुठेही राजकीय मायलेज मिळेल अशा भूमिका